नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण खीरपुरी बनवणार आहोत. तर छान अशी टेस्टी खीरपुरी बा पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला बनवूया खीरपुरीची व्हिडिओ. तर मी तांदळाची खीर बनवणार आहे. तर त्यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतलेत. तर मी घरचेच तांदूळ घेतलेले आहेत, तर बारीक तांदूळ आहेत. तर मी तीन चार वाटी चार वाटी पाणी गरम करत ठेवलं आहे, म्हणजे उकळत ठेवलं आहे. तर हे तांदूळ आता स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाण्याला उकळी आली की त्यामध्ये घालायचे. तर मी आता हे स्वच्छ असं दोन तीन पाण्यातून धुवून घेते. पाण्याला उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये हे तांदूळ घालायचे आहेत. तर हे तांदूळ आता शिजेपर्यंत आपल्याला गॅसवर असंच ठेवायचे आहेत. तर आता एका बाजूने आपण तांदूळ शिजेपर्यंत आपण पुरीचं पीठ मळून घेऊया. तर आता तुम्ही पाहू शकता छान असे तांदूळ आपले शिजत आलेले आहेत. पूर्ण तांदूळ शिजल्याशिवाय त्यामध्ये काहीच घालायचं नाही. तर हा तांदूळ शिजलेला आहे, परंतु पूर्ण असं मिक्स होईपर्यंत आपण त्याला ठेवून देऊ. तर एका बाजूने मी दूध गरम करत ठेवलं आहे. तर त्यामध्ये आता तांदूळ छान शिजलेले आहेत. तर त्यामध्ये एक वाटी तांदूळ होते म्हणून एक वाटीच मी साखर घातलेली आहे. तर तुम्हाला जर साखर घालायची नसेल तर शुगरचा प्रॉब्लेम असेल कोणाला तर तुम्ही गूळ घालू शकता. तर काही लोक गूळसुद्धा घालतात, मला साखर आवडते म्हणून मी साखर घालते. तर मी आता गव्हाच्या पिठामध्ये एक दोन चमचे मी छोटे दोन चमचे मी रवा घातलेला आहे. जिरा पावडर घालते एक चमचा, मीठ घातलेला आहे एक चमचा. आता त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा घालू शकता. तर मी साजूक तूप घालते. आता हे मिक्स करून घ्यायचं आधी. असं एकजीव करून झालं की मगच मळायचं. तर असं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे.
तर मी हे आता मळून अर्धा तास अर्धा तास मी झाकून ठेवून देणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे मळून घेतलेलं आहे. तर आता यावर झाकण ठेवून देते. आता दुधामध्ये मी केशर घालते. दुधाला उकळी येऊन मी गॅस बंद केला आहे. तर हे गरमच दूध आहे. तर आपल्या खिरीचे तांदूळ आता छान शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने हे तांदूळ पूर्ण शिजला गेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. हे बघा, शिजला गेलेला आहे. तर आता त्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. तर आता हे दूध घालून घेते. तर आता हे मिक्स करून घ्यायचं, पूर्ण ढवळून घ्यायचं. तर अजून मी दूध घालते, कारण थोडी पातळ थोडी करायची आहे, कारण थंड झाली की थोडी घट्ट होते, म्हणून दूध जास्त घालून घ्यायचं. तर आता यामध्ये सुद्धा मी केशर घालून घेतलं आहे. आता हे ढवळून घ्यायचं पूर्ण. आता हे पॅनमध्ये मी तूप घालते थोडं आणि त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडं साधारण असं गरम करून घ्यायचे आहेत. तर आता हे तुपावर मी परतून घेतलेले आहेत. आता ही आपल्याला खिरीमध्ये घालायची आहेत. अशा पद्धतीने ही मी खिरीमध्ये घातले आहेत. छान असं मिक्स करून घ्यायचं वरून खालून असं. तर छान अशी पहिल्यांदा पाणी घालून तांदूळ शिजवून घ्यायचा. तर छान असा तांदूळ शिजला की मगच त्या त्यामध्ये दूध घालायचं की छान अशी खीर तयार होते. तर आता ह्यामध्ये मी तूप घालून घेते. तुपामुळे छान सुगंध येतो आणि टेस्टसुद्धा छान लागते खिरीची. तर आता हे मी दोन चमचे तूप घालून घेतले.
तर आता ही आपली खीर तयार झालेली आहे. त्यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे. तर मी आता वेलची पूड घालते आणि आपल्याला हव-, हवं असेल तर जायफळसुद्धा घालू शकतो आपण. मी घालते जायफळ. तर थोडं असं जायफळ किसून घालते. तर आता ही आपली खीर तयार आहे. आता ही काढून ठेवू. आता आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवते. तर आता हे पीठ मी ठेवलेलं होतं अर्धा तास, छान असं फुगून राहिलेलं आहे. तर आता ह्याचे एकसारखे गोळे करून घेते. तर अशा पद्धतीने मी पूर्ण सगळ्या पु-, पुऱ्या तळून घेते. तर आता सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर छान अशा पुऱ्या फुगलेल्या आहेत, त्यामुळे अशा तुम्ही पाहू शकता. तर पुरी करताना त्यामध्ये थोडा रवा घालायचा आणि एक चमचा साखर घातली तरी चालेल, म्हणजे पुऱ्या आपल्या मऊ होत नाहीत, छान अशा खुसखुशीत होतात. तर आपली खीरपुरीची डिश तयार आहे. तर तुम्ही अजून या चॅनलवर नवीन असाल आणि अजून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी टाकलेली नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.